हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया या मोठ्या अशा दुधी भोपळ्याचे वडे. आता वडे म्हणाल तर पहिल्यांदाच ऐकलं असेल कुणी कुणी तर, पण ही रेसिपी खरंच खायला एकदम टेस्टी अशी लागते हे वडे. मला पण हे माहीत नव्हतं, पण आमची तर एक भाडेकरू होत्या गडचिरोलीच्या, त्यांनी मला ही रेसिपी सांगितली होती. त्यांनी मला दिली ते खायला, तेव्हा मी विचारलं, पण खरंच लयच भारी झालं ते. त्याच्यामुळंच म्हटलं की तुम्ही मला सांगा. त्यांनी मला सांगितली होती, मी त्यांनी सांगितल्यापासून भरपूर वेळेस केले हे वडे. पण आज दुधी भोपळा आणला होता बाजारातून, म्हटलं चला तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करूया. आता तुम्हाला पण माहीत होते की दुधी भोपळ्याचे वडे कसे असतात. आता हा भोपळा थोडासा मोठा आहे, निब्बर आहे थोडासा, त्याच्यामुळं वरचं सगळं साल्टं मी छेलून घेतलेलं आहे. आणि आता नंतर याला खिसून घेऊ. आता खिसताना पण मोठा असल्यामध्ये मध्ये जास्त असा मऊ मऊपणा आणि मोठाले बिया असतात, त्याच्यामुळं ते काढून ठेवायचं ते मधलं मऊ, आणि वरचं वरचंच असं खिसून घ्यायचं. आणि कवळा असेल तर तुम्ही डायरेक्ट तसंच खिसलं तरी चालतं. एक वाटी तांदळाचं पीठ, प्रथमतः म्हणजे ह्या वड्याला फक्त तांदळाचं पीठच घेतात, दुसरं कोणतंही पीठ घेत नाहीत. आणि भिजवून घेतलेली मुगाची डाळ. तुमच्याकडे जर मुगाची डाळ अवेलेबल नसली तर तुम्ही हरभऱ्याची डाळ पण टाकू शकता. मिरची, लसूण आणि मीठ कुटून घेतलेला ठेचा आणि कोथिंबीर वरतून टाकली. नंतर एक चमचा हळद. आता हिरवी मिरची टाकली त्यानुसार तिखटाचं पण थोडंसं लाल तिखट मी तरी पण टाकून घेतलेलं आहे, मिरच्या जास्त तिखट नाहीत त्या. आणि थोडंसं गरम मसाला टाकून घ्यायचा. आणि नंतर थोडेसे याच्यामध्ये आपण तिळं पण ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे याच्यात ह्या वड्यामध्ये तिळं पण टाकून घ्यायचे. आता दूध भोपळ्याला कसं भरपूर पाणी असतं, त्याच्यामध्ये त्याच्यामुळं आधी आपण हे पीठ असंच हाताने मळून घेणार आहोत. म्हणजे पाण्याच्या आकारानुसार थोडंसं किती पाणी लागतं एक समजतं आपल्याला ते मळल्यानंतर, कारण की बराचसा उंडा तर त्यात दुधी भोपळ्याच्या पाण्यातच मळून निघतो. जसं लागेल तसं थोडंसं घ्यायचं आणि नंतरच आपण याचा कणिक मळायचा. कसं अचानकच जर पाणी टाकलं त्याच्यात पाणी आणि आपण घेतलेलं पाणी मग ते पातळ होऊ शकतं ना, त्याच्यामुळं आधी मळून घ्यायचं दुधी भोपळ्याच्या ह्याच्यात, नंतर पाणी प घेऊन मळायचा कणिक. असं छान कणिक मळून घ्यायचं. खरंच खायला खरंच खूप टेस्टी आणि तांदळाच्या पिठामुळं जास्त खुसखुशीतपणा असतो ना, तो जास्त येतो. एकदम मस्त असे कडक खुसखुशीत होतात हे वडे आणि खायला खरंच खूप टेस्टी होतात हे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ आणि तोपर्यंत वडे करायला घेऊ. आता छोटेसे असे गोल गोल असे बॉल घ्यायचे, छोटे छोटे उंडे, आणि त्याचे असे हातावरतीच वडे बनवायचे. आता वडा थापताना फक्त मधीच पातळ काटाने जाडा असा नाही, सगळा सारखा थापून घ्यायचा.
बघा मस्त असा अशा प्रकारचे वडे करून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या बी तसंच थापून घेऊ. हातावरतीच करून घ्यायचे वडे. थोडासा टाकून बघू गोळा तापलं आहे का तेल. आता छान तापलं आहे आपलं तेल. आता याच्यामध्ये होल करायचं. आता होल मी असंच केलेलं आहे, असं होल करावं म्हणून असं काहीच नाही, पण मी केलं आहे कारण की आतपर्यंत छान भाजलं जातं आणि हे फुगत नाहीत, असेच राहतात, पण एकदम असं क्रिस्पीपणा, असा खुसखुशीतपणा जो येतो ना तो येतो त्याच्यामध्ये. पुरीसारखे असे फुगत नाहीत, पण खरंच लईच भारी लागतात हे खायला. छान असे आता तळून घेऊ. बघा मस्त सगळे आतपर्यंत छान असे तळून घ्यायचे. बघा तयार आहेत आपले दुधी भोपळ्याचे वडे. आता तुम्हाला मधून दाखवते मी कसा मस्त आतमधून पण तळलेला आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. धन्यवाद.